तर शेतकऱ्याचा खरा सोना म्हणजे भात. या भातासाठी बघा किती कष्ट करावे लागतात. जून महिन्यापासून तर ते आता ऑक्टोबर महिन्यापर्यंत वाट बघायला लागते. आणि या ऑक्टोबर महिन्यामध्ये बघा तुम्ही शेतीची अवस्था बघा. पाऊस पडला इकडे बघा, पूर्ण झोपलेला असा भात कापायला लागते. आरवा बघली ना कती पाण्याशी काढायला लागतात ते. ही बघा, बघा कती चिखलांशी चालत चालत जाऊन आरवा बांधते ती वहिनीस. नमस्कार मंडळी, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज आपण आलेलो शेतावर शेतीची कामे दाखवण्यासाठी. गेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बोललेलो की शेतीची पूर्ण कामे तुम्हाला दाखवू. तर आज खास करून आलेलो शेतावर. ऑक्टोबर हिट महिना आणि या हिट महिन्यात पाऊस अजूनपर्यंत आहे, जावाचा काही नाव नाही घे. पूर्ण शेतीचं नुकसान करून टाकलेलं आहे. शेतकऱ्याला म्हणजे असा त्रास सहन करावा लागते ना, लय बेकार. चला तर बघा, शेती आहे ते शेतात एक साईडला कापतात, एक साईडला झोरतात, वलीच शेती झाली. तर बघा मंडळी, आपण आलेलो शेतावर. इकडं बघा, एके साईडला झोराचा काम चालू आहे, तिकडं आरवा घेऊन येते वहिनीस आणि तिकडं कापायला येते. जाम पाऊस पडला जाम. इकडं बघा, भात सगळा वला आहे आणि तसाच भात झोरायला लागते का तो पाऊसच मे महिन्यापासून लागलाय, तो अजूनपर्यंत जावाचं नाव नाही घे.
मग आता काय करते
इकडं बघा
आमचं काय केलं आधी
आरवा बघा, भर चिखलांशी पाण्याशी बघा कसा.
तो अर्धा नाही
इकडं वालाच झोरतान बघा.
म्हणजे एक तर कापून देतो नाही तर एक तर धरून देतात नाही अर्धा बेलशेत आम्ही
ऊनच नाही, नुसता पाऊस रोजचा आहे. इकडं बघा, टाकी सगळी भिजली आणि दाना बघा तुम्ही बघू शकता सगळा वलाच. बघा आरवा सगळी वलीच. दुष्काळी यो पाऊस. दिवाळी झाली, ऑक्टोबर हिट महिना आणि यो पावसाचाच महिना चालू आहे. असले पावसाळी महिन्याने बघा अजून झोरतान. आणि आरवा बघा ही सगळी वली. काय शेतकरी करील बघा तुम्ही.
हे होईल
आणि त्याच्यात माणसं नाही भेटत. इकडं बघा, भर पावसांशी चिखलान जावं लागते असा हे बघ आरवा हाणाला. शेतकऱ्याला असा खपाला लागते. इकडं बुल्यात आईस आहे. शेतावर आलीस का फक्त बघायला आलीस?
अरे बाबा, ये शेताचा हलवा कसलं हं? काय शेतकरी करील?
नुसता शेत दिसतंय. मग न त्यान पाऊस,
हं? त्यान यो पाऊस तर सरकार काय भरपाई देईल?
काय नाही देऊ शकत.
हं?
ताण गड्या ताण, शेतकऱ्याला मरायलाच लागतंय.
शेतकऱ्यांचा मरण.
न त्यान यो पाऊस जावाचाच नाव नाही घे. इकडं बघा, ऑक्टोबर हिट महिना आणि ये महिन्यान बघा पाऊस कधी पडताय. इकडे बघा काय शेतकरी करील. इकडे आयो हाई, काय बोलशील पावसाबद्दल?
काय बोलू पावसाबद्दल?
काय बोलशील ये
काय बोलू? असली लुस्काना झाली तरी भरपाई देई नाही सरकार.
सारखा
तवरी पत्री फुटली आज 20, तरी पण भरपाई काय नाही दिली अद्याप.
नाही. पाऊस काय जाय ना अजून,
न पाऊस 7 महिने पाऊस पडतोय, काय शेतकरी करील?
आणि वला असाच झोरायला लागतंय. बाई तू काय बोलशील? काय बोलताय?
आमचा शेत भिजलाय सांग.
शेत भिजला तुमचा शेत भिजलाय?
भिजलाय सांग, बोल.
आयो सांगते बोलती, काय बोलले नाही. ती आली शेतावर मजा बघायला. इकडे बघा वलाच झोरायला लागतंय. आणि वहिनीच बघा आरवा वलीच आणतंय. शेत बघा एकदम झालेला आहे आणि त्याच्यात पाऊस पडतंय. ते इकडे बघा शेताची अवस्था बघा, सगळा झोपलाय. ऑक्टोबर हिट महिना नाही, ऑक्टोबर हिट महिना इकडे बघा अजूनपर्यंत पाऊस पडतंय. बघा शेतकऱ्याला किती त्रास करायला लागतंय.
बघा किती त्रास आहे बघा, हे बघा किती आहे बघा.
सगळा झोपलाय न पाऊस पडला. इकडे बघा पूर्ण झोपलेला असा भात कापायला लागतंय, कारण उभा असा असला ना तर कापायला एकदम सोपा. असा पडलेला असला तर जमा करा, खरलाशी कापा, लय त्रास असते. बघा शेतीची अवस्था तुम्ही बघू शकता, सगळी झोपली. बघा इतके महिने वाट बघायला लागतंय नाही अशी शेती काय करेल माणूस. इकडे बघा ही कापतान दोन वहिनीचा. वहिनी या पावसाने काय केलाय आता?
काय केलंय बघ, असं सगळं शेत पारलाय, खाली रो आलाय बघ भाताला हाय.
ना माणसा पण भेटत नाही,
माणसा भेटत नाही,
शेतकऱ्याला किती त्रास होतोय.
शेतकऱ्याला तकलीफ किती आहे ही.
शेती लावण्यापासून ते कापण्यापर्यंत इतका वेट करायला लागतंय आणि याच्यामध्ये ही शेती अशी बघा,
बघा किती त्रास आहे बघा हाय.
शेती सगळी पाण्याखाली गेलेली आहे. बघा ये महिन्यात पूर्ण सुकलेली पाहिजे शेती, पण अजून पाण्यामुळे भिजलेलीच आहे. आणि बघा भात सगळा भिजून गेलेला आहे. बघा इकडे वहिनीस एकटीच झोरते तोपर्यंत. दाना बघा निघच नाही, नुसता पाणी निघते त्यातून. बघितलं हे टाकीवरशीच समजा अजून पाणी किती आहे तो भातान.
तर शेतकऱ्याचा खरा सोना म्हणजे भात. या भातासाठी बघा किती कष्ट करावे लागतात. जून महिन्यापासून तर ते आता ऑक्टोबर महिन्यापर्यंत वाट बघायला लागते. आणि या ऑक्टोबर महिन्यामध्ये बघा तुम्ही शेतीची अवस्था बघा, पूर्ण सगळी झोपली आणि पाणी इतका भरलाय काही शेता सगळी बघा तिथपर्यंत पाणी बघा किती आहे, सगळी वाट लागलेली आहे पाण्यामुळं. बघा शेती सगळी पाण्याखाली गेलेली आहे. एक साईडला आरवा पण केलेली आहे. ही बघा ही तालपत्री टाकलेली आहे. तालपत्री बघा पूर्ण वलव टाकलेली आहे, चिखल झालेला आहे पूर्ण. आणि तेच चिखलावर तालपत्री टाकून एके साईडला झोरतान आणि त्या वहिनीचा एके साईडला बघा कापतान भात. भात शेती.
कोण कधी ना
तुमचा बाकीचा तुला हं?
एक दिवस देतात नाही रविवारी.
किशोरांना काय बोलशील, या पावसामुळे सगळी वाट लागलेली आहे ना?
वाट ते कसं रो आले रो.
काय करेल माणूस, त्या माणसा पण नाही भेटत नाही. ह्यो सगळा भात भिजलेला झोरायला लागते बघा. काय करेल शेतकरी?
का धरायला भेटलं म्हणजे पडला तर मग चांगला द्यायला करायला भेटत.
लोकांना भात पाहिजे असतंय, पण भात पाहिजे त्याच्यासाठी बघा किती कष्ट शेतकऱ्याला करायला लागतंय.
लांब लांब रोप लावायला.
त्याच्यासाठी 6 महिने वाट बघायला लागतंय आणि त्यान पाऊस पडला तर सगळी वाटच लागते बघा. भाताची अवस्था बघा तुम्ही, पूर्ण पाणीच त्यांची निघतंय झोरताना.
बाबा चांगला
काय करेल माणूस बघा. जो शेतकरी आहे त्यालाच माहिती असेल काय याचा कष्ट असतंय ना काय याचा परिणाम असतंय पाऊस पडल्यावर.
येऊ द्यावा तू नको येऊ.
आलती अपेक्षा, आपली बाई अपेक्षा बाई आलती काय?
कोण मी नाही देऊ द्यावा, तू नको येऊ. नाही
त्यांना तुम्हाला तुला या खायला बोला, तुम्हाला बोला केली खायला बोल केली.
मी आता तिकडची ते पॅन्टी आणते. हा
आरवा बघा कसली आहे ती, सगळी भिजलेली.
पॅन्टी आणते तिकडची आई तो वालवाला त्या चांगला चांगला नको आधी ह्यो घे कागद गुंडलला असतो.
कोणलाटाचा वल्लाच आहे पण तो झालेला भात आहे, कारण पाऊस पडलाय म्हणून तो तसाच राहिला ना तर सुकला असता.
पावसाने वाटलं सगळी पावसाने.
आता यो झोरतान डबल याला सुकत लावायला लागेल तो वेगळाच जाम मेहनत आहे बघा. झोरताना सगळं पाणी निघतंय.
दे दवा दे दो भात मागा भात बीत नको मागायला.
भात. भात नाही हाय
आरवा बघली ना कती पाण्याशी कारायला लागतात ते. ही बघा
सगळं पाणी पण झालं, पाणी पण.
बघा कती चिखलांशी चालत चालत जाऊन आरवा बांधते ती वहिनीस. हा बघा भात सुकत लावलाय, पूर्ण वाला झाला, एके साईडला झोरलाय आणि सुकत लावलाय बघा, पूर्ण भिजलेला आहे भात. तर चला मित्रांनो, बघितलं ना काय शेतीची अवस्था आहे आणि शेतकऱ्याला याचा त्रास किती सहन करावा लागतंय. ऑक्टोबर हिट महिना न या हिट महिन्यात अजून पाणी आहे. बेकार अवस्था शेतीची झालेली आहे. शेती पाहिजे तर त्याच्यासाठी कष्ट पण शेतकरी करतंय, पण कष्ट करूनशी या पावसामुळे ही अशी अवस्था होते. बेकार सगळी वाट लागली आहे. बेकार वाटलं ना शेतीची व्हिडिओ बघून, कारण प्रत्येकाला म्हणजे त्रास सहन करावा लागतं या शेतीमुळं. कसं आहे, पाऊस यो पाऊस पूर्ण शेताची वाट लावते. ऑक्टोबर हिट महिन्यात म्हणजे पाऊस जावायला पाहिजे, पण तो अजूनपर्यंत आहे. त्याच्यामुळं शेता सगळी पाण्याखाली गेलेली आहे. चला तर भेटू अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.